नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती प्रक्रियेतून एक अत्यंत मोठी आणि खळबळजनक बातमी समोर येत आहे. दोन हजार एकोणीसच्या पोलीस चालक भरतीबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाची आता अंमलबजावणी सुरू झाली आहे. ज्या उमेदवारांनी दोन हजार एकोणीसच्या भरतीत एकापेक्षा जास्त जिल्ह्यात अर्ज भरून नोकरी मिळवली होती, अशा उमेदवारांवर आता संक्रांत आली आहे. त्याआधी एक रिक्वेस्ट आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. इतर दहावी, बारावी पदवीधारक यांच्यासाठी भरतीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, ते तुम्ही बघू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन महत्त्वाची पत्रे पाहणार आहोत. एक पत्र आहे ठाणे पोलीस आयुक्तालयाचे, जिथे कर्मचाऱ्यांची सेवा समाप्त करण्यात आली आहे आणि दुसरे पत्र आहे बुलढाणा पोलीस दलाचे, जिथे वेटिंगवर असलेल्या उमेदवारांच्या आयुष्यात आता आनंदाची बातमी आली आहे. हा संपूर्ण प्रकार काय आहे, हे आज आपण सविस्तर समजून घेणार आहोत. सर्वात आधी पाहूया ठाणे पोलीस आयुक्तालयाचे हे पत्र. हे पत्र पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झाले आहे. या पत्राचा विषय आहे चालक पोलीस शिपाई पदाची सेवा समाप्त करण्याबाबत. मित्रांनो, दोन हजार एकोणीसच्या चालक पोलीस शिपाई भरतीमध्ये काही उमेदवारांनी नियम डावलून एकापेक्षा जास्त ठिकाणी अर्ज केले होते. या प्रकरणावर सर्वोच्च न्यायालयात स्पेशल लीव्ह पेटिशन नंबर अकरा हजार तीनशे त्रेपन्न दोन हजार चोवीस सुनावणी झाली. अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयाने स्पष्ट आदेश दिला की ज्यांनी एकापेक्षा जास्त ठिकाणी अर्ज केले आहेत त्यांची निवड रद्द करण्यात यावी. या आदेशानुसार ठाणे पोलीस दलातील अकरा उमेदवारांची सेवा पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून कायमची समाप्त करण्यात आली आहे. पत्रात स्पष्ट म्हटले आहे की त्यांचे वेतन आणि भत्ते तात्काळ बंद करावेत आणि त्यांचे सरकारी किट सरकारी किट जमा करून घेण्यात यावे. हा त्या उमेदवारांसाठी खूप मोठा धक्का आहे जे गेल्या दोन तीन वर्षांपासून सेवेत होते. आता प्रश्न पडतो की हे नेमके का झाले? पोलीस भरतीच्या जाहिरातीत स्पष्ट अट असते की एका पदासाठी एकाच घटकात अर्ज करावा, पण अनेक उमेदवारांनी वेगवेगळ्या जिल्ह्यातून अर्ज भरले होते. प्रामाणिकपणे एकाच ठिकाणी अर्ज भरणाऱ्या उमेदवारांवर हा अन्याय होता. सर्वोच्च न्यायालयाने हाच मुद्दा ग्राह्य धरला आणि एक उमेदवार एक अर्ज या नियमाची पायमल्ली करणाऱ्यांना सेवेतून बाहेर काढण्याचा ऐतिहासिक निर्णय दिला. यामुळे आता संपूर्ण महाराष्ट्रात अशा उमेदवारांची यादी तयार होत आहे. एकीकडे सेवा समाप्त होत असताना दुसरीकडे प्रामाणिक उमेदवारांसाठी आनंदाची बातमी आहे. आता आपण पाहूया बुलढाणा पोलीस अधीक्षक कार्यालयाचे पत्र. ज्या अर्थी काही उमेदवारांची निवड रद्द झाली आहे, त्या रिक्त जागी आता गुणवत्ता यादीनुसार पुढील उमेदवारांची वर्णी लागत आहे. बुलढाणा पोलीस दलाने अशा सात उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. या उमेदवारांना पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता कागदपत्र पडताळणीसाठी बोलावण्यात आले आहे. या पत्रावरून हे स्पष्ट होते की शासनाने आता रिक्त झालेल्या जागा भरण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू केली आहे. हा एक भविष्यातील उमेदवारांसाठी धडा आहे. मित्रांनो, या घटनेतून नवीन भरतीची तयारी करणाऱ्या मुलांनी खूप मोठा धडा घेण्यासारखा आहे. एक, भरती प्रक्रियेतील नियमांचे काटेकोर पालन करा. दोन, शॉर्टकट किंवा चुकीच्या मार्गाने मिळवलेली नोकरी कधीही जाऊ शकते, हे या निकालाने सिद्ध केले आहे. तीन, जर तुम्ही वेटिंग लिस्टमध्ये असाल तर आशा सोडू नका. प्रशासकीय प्रक्रियेमुळे तुम्हाला कधीही संधी मिळू शकते.
तर मित्रांनो, ही होती दोन हजार एकोणीस पोलीस चालक भरती संदर्भातील महत्त्वाची अपडेट. एका बाजूला नियम मोडल्यामुळे सेवा समाप्त झाली, तर दुसऱ्या बाजूला प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना न्याय मिळाला. तुम्हाला काय वाटते, हा निर्णय योग्य आहे का? कमेंट्समध्ये नक्की कळवा. पोलीस भरतीच्या अशाच अधिकृत आणि महत्त्वाच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.